सनगाव महिला वकील मारहाण प्रकरणात आरोपींना राजकीय वरदहस्त असल्याने अटक नसल्याची चर्चा. वकील महिलेने घेतली जिल्हा पोलीस अधीक्षक यांची भेट, आरोपींना तात्काळ अटक करा. वर्षाताई जगदाळे. बीड प्रतिनिधी. अंबाजोगाई तालुक्यातील सनगाव येथे एका वकील महिलेस गावातील सरपंच व त्यांच्या सहकार्याने जेसीबीच्या पाईपने अमानुष मारहाण करण्याच्या घटनेने संपूर्ण बीड जिल्हा हादरला होता. प्रकरणाची प्रसारमाध्यमातून माहिती व फोटो व्हायरल झाल्यानंतर पोलीस प्रशासन जागे झाले. या गंभीर प्रकरणात गुन्हा नोंद करण्यात आला असून अद्यापही आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतले नसल्याने आश्चर्य व्यक्त केले जात आहे. एका महिला वकिलास गावातील गावगुंड रिंगण करून मारहाण करतात. या घटनेची दखल गांभीर्याने घेतली जात नाही. या गावगुंडांना राजकीय वरदहस्त प्राप्त असल्याने अद्यापही पोलिसांना या आरोपींना पकडण्यात यश आले नाही. सनगाव येथे पीडित कुटुंबियांची विविध सामाजिक संघटना व राजकीय पक्षांनी भेट घेतली. या पीडित कुटुंबाची महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या राज्य उपाध्यक्ष वर्षाताई जगदाळे यांनी भेट घेत मनसे खंबीरपणे कुटुंबाच्या पाठीमागे असल्याचे सांगितले. आरोपींना तत्काळ अटक करण्याची मागणी यावेळी वर्षाताई जगदाळे यांनी केली असून आरोपींना अटक न केल्यास थेट राज्याचे गृहमंत्री तथा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडेच तक्रार करणार असल्याचे वर्षाचे जगदाळे यांनी म्हटले आहे. बीड जिल्ह्यात मागील काही काळापासून गुन्हेगारीने डोके वरती काढले आहेत. गुंड माफिया पोलीस प्रशासनाला जुमानत नसल्याचे दिसत आहे. खून, मारामाऱ्या यासह छेडछाड करण्याचे प्रकार वाढले आहे. अश्विनी अंजान या वकील महिलेस गावातील आठ ते दहा पुरुष राजकीय मंडळींनी मारहाण करण्याचे प्रकरण घडले आहे. गावात कायद्यानुसार स्पीकर बंद करण्याची मागणी ही महिला करत होती. मात्र गावातील अनेक कामात हस्तक्षेप करत असल्याचा राग सरपंच व काही लोकांना होता. यामुळेच या महिला वकीलस सबक शिकविण्याच्या देशाने हनुमान जयंती दिवशी शेतात जात असलेल्या अश्विनी अंजान या वकील महिलेस चेन्नई रोडवर अडवत तू आमच्या विरोधात जातेस का, तुला दाखवावंच लागेल असे म्हणत जेसीबी पाईपने गोल रिंगण करत आठ ते दहा लोकांनी मारहाण केली. ही घटना दाबण्याचा प्रयत्न करण्यात आला. गुन्हा नोंद करण्यासही टाळाटाळ केली गेली. या प्रकरणाची माहिती प्रसार माध्यमांना झाल्यानंतर याची वाचता झाली. सदरील प्रकरण हे अत्यंत गंभीर असून या प्रकरणाकडे पोलीस प्रशासनाने जाणीवपूर्वक दुर्लक्ष केले आहे का असा प्रश्न उपस्थित होत असून पोलिसांना राजकीय प्रेशर आहे का? वकील महिला मारहाण प्रकरणात बीड जिल्ह्यातील महिलांनी आवाज उठवला असून वेगवेगळ्या महिला संघटनांनी याचा तीव्र शब्दात निषेध केला असून अश्विनी अंजान या महिला वकिलास न्याय मिळावा यासाठी सर्व स्तरातून प्रयत्न केले जात आहे. सनगाव येथील घटनेने बीड जिल्हा पुणे बदनाम झाला आहे. या प्रकरणाची सखोल चौकशी करण्यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या महिला राज्य उपाध्यक्ष वर्षा जगदाळे यांनी थेट सनगाव गाठत पीडित कुटुंबियांची भेट घेतली. यावेळी त्यांच्या कुटुंबियांकडून सर्व हकीकत कळाली. पोलिसांनी अद्यापही आरोपींना अटक न केल्याने पीडित कुटुंब न्यायाच्या प्रतीक्षेत आहे. जिल्हा पोलीस अधीक्षक नवनीत यांच्याकडे प्रकरणाचा जलद तपास व आरोपींना अटक करण्याच्या मागणीसाठी लवकरच भेट घेणार असल्याचे जगदाळे यांनी म्हटले आहे.
अश्विनी अंजान या महिला कोकिलास जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत महाराष्ट्र नवनिर्माण सेना शांत बसणार नसल्याचे वर्षाताई जगदाळे यांनी म्हटले असून आरोपींना तात्काळ अटक न केल्यास जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालय समोर मनसे आंदोलन करणार असल्याचेही जगदाळे यांनी म्हटले आहे.